कायदा आणि सुव्यवस्था मजबूत करण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलाला एकूण 43 नवीन चारचाकी वाहने मिळाली आहेत. आडगाव येथील पोलीस मुख्यालयाच्या परेड ग्राउंडवर आयोजित वाहन हस्तांतरण समारंभात जिल्हा दंडाधिकारी श्री आयुष प्रसाद, विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र श्री दत्तात्रय कराळे आणि नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील उपस्थित होते. पाहुण्यांनी वाहनांना हिरवा झेंडा दाखवलाय. तसेच कुंभमेळा, सीमा सुरक्षा आणि VIP हालचालीसाठी एक मोठे पाऊल उचलल्याचं सांगण्यात येते. नाशिक ग्रामीण जिल्हा भौगोलिकदृष्ट्या मोठा आहे, जो गुजरातसह अनेक जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. मालेगाव आगामी सिंहस्थ कुंभमेळा आणि VIP VVIP सुरक्षेसारख्या संवेदनशील क्षेत्रांचा विचार करता पोलीस दलाला अत्याधुनिक वाहनांची आवश्यकता होती. यामध्ये Mahindra Bolero Neo, Mahindra Scorpio N, Toyota Innova Crysta, Mahindra XUV 700 एकूण 43 वाहने मिळाली असून लवकरच अतिरिक्त 40 वाहने वितरित केली जाणार आहे. कायदा आणि सुव्यवस्था आणि डायल 112 सेवेला चालना मिळेल. जिल्ह्यातील 40 पोलीस स्टेशन, 8 उपविभाग कार्यालय आणि 50हून अधिक युनिट सुमारे 15,000 चौरस किलोमीटर क्षेत्रफळात सेवा देतात. अनेक जुन्या वाहनांच्या निष्क्रियतेमुळे पोलिसांच्या कामात अडथळा येत होता. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.